एक तास वाट बघत, एक तास कमीत कमी वाट बघून आता सुबोध आले दाखवू. तर आता मी रिक्षात होता एका माझ्या तीस रुपये नव्वद रुपये झाले होते तिघांचे. आता मी मेन गेटने आलो, पण मेन गेट बंद होता ॲक्च्युली ना सोबत वाटतं काहीतरी असं रिझन बघतो नंतर. जरा गार्ड आला आणि गार्डनी हाकलं मला बोलतो की बंद आहे, सर्वांनी इथून जा. आणि वैभव वैभव एकदम कपडे बिपडे काढत आला फोटोशूटसाठी मला फोटो मी माहिती. आता मी काका भेटतो त्यांच्या फर्स्ट टाइम आहे नॉनव्हेज दिसतंय मॅकडोनल्डमध्ये आणि आतमध्ये व्हिडिओ माहीत नाही. वडापावची टेस्ट नाही, जरा वडापावची टेस्ट नाही, वडापाव आपला फेवरेट, पण फर्स्ट टाइम ट्राय केला, बघूया कसं लागतं ते. ठीक होता, छान होतं, मोठं पडलं. तर नमस्कार मित्रांनो, कशा सर्व हसताय ना, हसलेच पाहिजे. तर आज आलोय दादरला आलोय, सॉरी बांद्रा बँडस्टँडला आलोय
Sorry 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 sorry.
आणि आपल्यासोबत आपले आयटम आहे समोरच आहे आपला वैभव आहे, दुसरा कोण नाही. वैभव आहे म्हणजे असं मुद्दाम मला आयटम म्हणून पोरी घेऊन काय याची आपली कामं नाही बँद्राला.
बड़ा हरामी हो बेटा।
पण आम्ही आलो दोघा जणांचा आणि एक आणखी माणूस आपला येणार आहे, सुबोध म्हणून आहे, जो आपल्याला एलिफंटा त्यामध्ये होता ना फक्त सुबोध एलिफंटा. हा, आम्ही दोघं फिरायला गेलो, तिघा जण फिरायला त्यामध्ये होता. आणि आज पण आम्ही फिरायसाठी चाललो बांद्रा बँडस्टँड. ते आता नवीन थोडंच प्रकारे सुधारलं आहे, काहीतरी नवीन तिथं केलेलं आहे ते बघायला. आणि प्लस नेक्स्ट आठवड्यात गावाला पण जायचं आहे, त्याची थोडीशी शॉपिंग करायची आहे. बघू बँद्राला मागच्या वेळी मेमध्ये केली, दादा होता सोबत, पण व्हिडिओ बनवली नाही. यावेळेस बघू व्हिडिओ बनवा भेटली तर बनवीन, नाही तर तुम्हाला एक बँद्राची लुक दाखवीन नवीन कसं झालं आहे ते. आणि खूप तुम्ही गेल्याच असणार, पण आम्ही फर्स्ट टाइम जातो ज्या नंतर ते काम झालं त्या बँद्राचं, म्हणजे रूपांतर झालं बांद्रा बँडस्टँडचं अलग थोडंसं नवीन. तर तुम्हाला सिनेमॅटिक दाखवीन आणि थोडीशी आमची बगबग दाखवू. वैभव खूप दिवसांनी आपल्यासोबत आहे, जी पुष्पाची व्हिडिओ होती त्यावेळी होतं, त्यानंतर काय वैभव येत नाही फिरायला आपल्यासोबत. तर बघू, काम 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 असतं ना, टाईम नाही भेटत. पण आज मस्त एकदम नटून ठटून आलाय. आता बघू सुबोधची वाट बघतो, तो विरारवरनं येत आहे आणि हा आला वाशीवरनं आणि मी आलो इथून आपल्या इथून आपल्या कालबतीवरनं. तर बघू आता बांद्रा जाऊ, आज सुबोध येतो वाट बघतोय. सुबोध आल्यानंतर रिक्षा पकडू किंवा बस पकडू, सांगतो तुम्हाला किती पैसे होतात रिक्षाने आणि बसने ते. बाकी व्हिडिओ पुढे बघत राहा आणि बाकीच्या व्हिडिओला पण जसं सपोर्ट करा तसं या व्हिडिओला पण सपोर्ट करा. बस एवढंच बोलेन, पुढे व्हिडिओ बघित राहा.
A few moments later.
चल सुबोध भाई आलेत आपले. किती एक तास वाट बघत दादा, एक तास कमीत कमी वाट बघून आता सुबोध भाई आले आहेत. दाखवू तुम्हाला, दर्शन देतो आपल्या सुबोध भाईचं. मामा कमीत कमी ना आम्ही एक तास वाट बघत होते, एक तास. सुबह मी आता बघितली आणि एक तास बघितला नाही.
अरे पण काय ट्रेन नाही, पण ट्रेन लेट होत्या भावा, मी काय करू आता?
ट्रेन लेट होत्या म्हणून काय झालं, तर लवकर नाही काय सांगितलेले.
दहाची ट्रेन पकडली.
हे असं मित्र असतात.
नाही होणार, नाही होत मला. मी हॉट आहे हॉट नाही.
हा आमच्याकडे वाट आहे. चला आता आपण बघू त्या रिक्षा पकडू किंवा बसने जायचं कसं ते.
चल चल चल, मला भूक लागली आता.
मग बहुतेक रिक्षाने जाऊ. पैशावाला आपला सोबत भाऊ आलेत, बघू काय ते.
मला भूक लागली मरणाची.
आणि भूक पण लागल्या, काय ते खाऊ. आणि तुम्हाला डायरेक्ट आता डायरेक्ट बांद्रा बँडस्टँड आहे तिथं आपण भेटू.
तर आता तर आम्ही रिक्षातून उतरलो. एका माणसाचे तीस रुपये, नव्वद रुपये झाले आमचे तिघांचे. थोडा नाश्ता पण केला, त्या व्हिडिओ नाही काढली. आता आपण जस्ट उतरलो आणि समज गार्डन आहे, तुम्हाला थोडासा सिनेमॅटिकच्या ह्याच्यातनं दाखवायचा प्रयत्न करतो. बाकी काय नाही, व्हिडिओ आवडले तर नक्की लाईक करा, नवीन कोणी असेल सबस्क्राईब करा. ठीक आहे, पुढे व्हिडिओ बघित राहा. आता आम्ही म्हणजे मेन गेटने आलो, पण मेन गेट बंद होता ॲक्च्युली हा सोबत. मला वाटतं काहीतरी असं रिझन मी बघतो नंतर.
हो, बंद
आत मी किती वाजता ओपन होतं ते पण माहीत नाही, पण आम्ही आता बॅक साईडला आलो. जे बॅक साईड आपल्या जिथून जे ब्रिज दिसतं तिथून शॉर्टकट रस्ता एक आहे, तुम्ही कधी आला असेल तुम्हाला माहिती पडेल. ओके, तर तुम्हाला पुढे दाखवतो काय ते दिसेल ते. बहुतेक तर गार्डन तर बंद आहे, ओपन झाला तर दाखवतो तुम्हाला.
घाल घाल मला.
आता मी ह्यासाठी पण इकडे पण सर्व बंदच आहे, का ते माहीत नाही. सोबतला कडे कडे जातात सोबत कुठे एवढेच जागा घुसलास. ॲक्च्युली मेन गेट पण बंदच होतं आणि ही साईड पण बंदच आहे. का पुढे किती वाजता ओपन होतं काय माहीत नाही. ॲक्च्युली मला वाटतं काहीतरी असेल टायमिंग बिमिंग असेल सोबत. हा, आम्ही आता बॅक साईडने आलो, मग फ्रंट फ्रंटचा दिसलाच असेल पुढे त्यांनी टाळा बिळा लावलेले आणि बॅक साईड आहे बघा.
काय गरम होतं यार.
आणि इथं पण काहीतरी काम चालू आहे, ते मध्ये पिल्लर ओपन केलं आहे. तर हा समोरचा बीच दिसतो आपल्या वैभवभाईला, हे दिसत बघायचं होतं. आणि ह्याच्यासमोर फोटो पाडायचा ना वैभव तुला? अरे तुला फोटो इथंच पाडायचं होतं ना मग. हा मग हे बघ इकडे सगळं ओपन आहे. आम्ही ॲक्च्युली गेलो पुढे पुढे, पण गार्ड आला आणि गार्डनी हाकलं ना सर्वांना, बोलतो की बंद आहे, सर्वांनी इथून जा.
तुझे वेंचो.
ॲक्च्युली वैभवची वैभव भाऊ एकदम कपडे एवढ्या टकाटक घालवला फोटोशूटसाठी. मला आला फोटो, मी माझ्याशी मी तर शॉपिंग करायसाठी आलो आणि ह्यांना फोटो काढत होते. इथं सी आपला बीच आहे ना, त्या ब्रिजचा जो टोक असतो ना ते काढतात, खूप जण काढतात फोटो, त्या पद्धतीचा काढायचं होतं. पण काय करणार, तर बघू काय दाखवायचं भेट नाही, म्हणजे गार्डनचं नाही, पण तुम्हाला मी बाहेरचं दाखवतो जे आहे ते. आता मी खाली उतरलो आणि आम्ही बॅक साईडने गेलेलो ॲक्च्युली. आणि बघू आता ती समोर आपल्या बँडमध्ये जो गार्डन आहे तो बंद आहे. तुम्हाला मी चौपाटी फिरवतो, म्हणजे इथली जी लांब लचक आहे चौपाटी ती तुम्हाला फिरवतो. गार्डन चार वाजता ओपन होईल आणि आता वाजलेत किती वाजले रे? दोन वाजलेत. दोन तास कोण थांबणार नाही, थांबायचं आहे नाही नाही.
नाही.
मग आम्ही जातो. जर तुम्ही कधी येत असाल तर संडेला, आम्ही संडे आज आणि आम्ही आलो ते लवकर चालू थोडं, कारण चार वाजता चालू होतं, आम्हाला माहिती नव्हता, तुला माहीत नव्हतं, मला पण माहीत नव्हता, पण आमची जी चूक झाली. म्हणून आता मी त्यांचं त्यांना जी चौपाटी आहे ती तुम्हाला फिर दाखवतो कशी आहे ती.
एका माणसाला मला माहित नव्हता.
साधी सिंपलच आहे. विचार केला सिनेमॅटिक स्लो मी काढू एकदम, आणि तो फोटो बिटो काढायसाठी मस्त जॅकेट बिकेट बांधलेलं, पण सर प्लॅन कॅन्सल झाला.
माणूस आमचा आला एकदम तयारीमध्ये येऊन
चार वाजेपर्यंत थांबण्याची कॅपॅसिटी नाही आमची, आणि आम्ही जर शॉपिंग बिपिंग पण करायची आहे.
चार वेळा थांबायचं थांबायचं आपल्या इथं. घेतो रूम घेतो तिकडं.
बघू इथं साईडला आपली ती चौपाटी असेल लांबलचकच बॅनरची, ती फिरू.
बरोबर रूम असेल तर घेतली आपण.
गार्डनचं राहून गेलं गार्डन, परत आपण कधीतरी येऊ नवीन नवीन गार्डन बघायला.
आडवं
ठीक आहे. हे भावानो
म्हणजे आरामात दोन आरामात चला.
काय म्हणजे अच्छा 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 अच्छा.
एवढा चाबा उपवास म्हणजे.
<laughs> आता विषय झाला, आम्ही थोडं फोटोशूट करत होतो, तुम्हाला बघितलं असेल, थोडीशी व्हिडिओ टाकल्या, एक दोन फोटो टाकतो. आमचा भाऊ बघा मगाशी कपडा अलग होता आणि फोटोशूटसाठी खास आता एकदम अलग.
हां, आता चेंज आता चेंज केलं होतं, चेंज केलं होतं.
असा कुणा गोंडस मुलगा पाहिजे असेल ना तर कमेंट करा नक्की, आपल्याला फ्रीच आहे.
हा गोंडस आहे, हा नातू आहे.
<laughs> एकदम नाजूक आहे आमचा पोरगा. काय नाही, थोडंसं कॉमेडी म्हणजे असंच फोटो व्हिडिओ काढत होतो. मग काय फिरायला शकत नाही, कुठे गोल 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 फिरता तर वाजले, आम्ही तरी भूक पण लागलाय, काय ते खाऊ जाऊन.
असे जाऊन खाऊया. काय अक्षय काय तर खाऊ द्या डाल भात.
आणि काय खूप हां मी मी दाल अरे दाल भात. आता आम्हाला तुम्ही मला सांगा, नाही तुम्ही सांगा, मित्रांसोबत फिरायला आलो, आता थोडीशी इज्जत करतो तुझी.
नाही तर चिकन पण खायचं नाही आपल्याला. हां. कसले?
आम्ही तर तो दाल भात खाल काय सोबत दाल भात खाशील तू?
अरे मला चिकन नाही खायचं आहे रे. मला पनीर आपण पनीर टिक्का खाऊया, पनीर टिक्का, पनीर टिक्का.
याला आपण रस्त्यावर ते खाया बसू, रस्त्यात याला रस्त्यातच बसू आपण. पण ठीक आहे, आम्ही चिकन चिकन
हे तू काय खाशील? तू खा.
मला का मला
सोबत चिकन ना
सोबत सोबत पण सोबतच्या पण मनात तेच आहे.
काही झालं, मला काही झालं, आता काय नाही.
हा सोबत आहे काय सोबत त्याला बकरी मटन पण चालेल ना रे.
नाही, मी चिकनचं काय खाणार, याला खाऊ दे काय पण.
मग काय पण चालेल बोलतो.
मी
हां ठीक आहे, बघू पुढे जाऊन बघू काय ते. पुढे व्हिडिओ बघितलं. आता आता आम्हाला इथे एक काका भेटला, त्यांचा प्रॉपर एक शूट करायचा फक्त. थोडंसं थोडं आता मगापासून आम्ही फिरतो, आता कमीत कमी वाजलेत एक वाजून गेलं, पण एक काका भेटला आम्हाला, म्हणजे काका होता तो होता, त्याला रील्स बनवायच्या त्या जुन्या गाण्यावरती. तुम्ही बघायचं, थोडीशी एक व्हिडिओ टाकलीस ना, सोबत केलीस ना शूट, हां ते त्याच्या आधी तुम्हाला ॲड केली असेल, तोच होता काका. आणि दोन तीन वेळा थांबवला मगापासून, एक माझी काढ, एक एक मेरा निघालो ना, एक मेरा निघालो ना. आम्ही तर आम्ही खाली फक्त फोटो काढायचं, पण तो काका एक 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 करून दोन तीन माझ्याकडे व्हिडिओ शूट करून घेतला. आणि ह्यांना क्वालिटी विचारत नसला, यांचे काढतो एवढे व्हिडिओ काढतो नको बोलतात, बाहेरच्या माणसांना एवढी <clears throat> मान देतात मला. बघ तू काढलीस पण हा ऍक्शन कसा तो दाखव कसा. एक साधी स्टेप सांगितली, एक फक्त साधी स्टेप. म्हणजे मला होतं बघायचं सिनेमॅटिक कसं दिसतं ते. तुम्ही हा व्हिडिओ बघित असणार तर आम्ही फक्त एवढं बकबक करणार फक्त, बाकी काय व्हिडिओमध्ये आहे नाही दाखवण्यासारखं. दाखवण्यासारखं होतं तर आम्ही गेलो नाही तिथं, म्हणून फक्त आमची बकबक चालले. तर आता बघू काय जेवायचं ना, नंतर शॉपिंग करायचं, कधी खाऊ इथं बघू काय भेटतंय काय. के एफ सीमध्ये बसत आहे <laughs> बघू बघू कुठे तरी जाऊ, काहीतरी खाऊ, दाखव भेटलं दाखवू, नाही तर खाल्ल्यानंतर काही शॉपिंग करायचं असेल तर एक दोन शॉपिंग करू.
ना के एफ सी मध्ये नाही रे, चिकन नाही नॉर्मल जाऊन काय
काय शर्ट टी शर्ट वगैरे घ्यायचं मला, यांचा माहीत नाही पण मला घ्यायचं आहे, तुला यायचं आहे नाही या ये ना
नाही. मला कसं, मी काय कसं ना बाबा, काय करू येऊन, काय करू काय येऊन, सोबत लागेल इकडे एवढा
बघ काय कळतं ना. सुबोध या सुबोध दिसा शिव्या घालताय चालतं, मित्रा मित्र म्हणजे शिवी निघतो, ज्या मित्राला शिवी नाही देत तो मित्र कसला, काय बरोबर ना.
नाही
बरोबर आहे.
बस ह्याच गोष्टीवरती एक लाईक करा बस, बाकी काय नाही.
हा चुते आहे.
तुम्ही पण मित्रांना शिव्या देत आणखी दोन तीन शिव्या घातला <laughs> बघू दे ना.
सोबत उद्या आहे रे.
फर्स्ट टाइम आम्ही डॉमिनोजमध्ये मॅकडोनल्डमध्ये आलो ना, आणि आतमध्ये आम्हाला व्हिडिओ का माहीत नाही, इकडे बसले दोन कोटी आपले दिसत तुम्ही.
अजून ब्लॉग
आणि इथे ऑनलाईन काय असतं, आम्ही म्हणजे मी डॉमिनोजमध्ये बसलो पण मॅकडॉनल्डमध्ये फर्स्ट टाइम बसलोय. आधी आम्ही बर्गर मागवलं, थंड आहे का, आणि ते चिप्स आहेत ना, चिप्स का ते बोलतात व्हेज फ्राय, हां सॉरी सॉरी.
आणि हे फ्रेंच फ्राय
अरे आम्ही कधी गरीब माणसं, मिडल क्लास माणसं, आम्हाला माहीत नाही खायचं जास्त. तर बघू आता समोर टेबलावरती पैसे पे पण केल्यावर दोनशे दोनशे रुपये येतील तुम्हाला.
हो
हां तर बघू कसं येतं ते. आपला भाई सुबोध भाई आता घेऊन येत आहे, थांब ते घेऊन येतील नंतर, घेऊन ये नंतर. हे ठेव वेटर. <laughs> हे आम्ही मागवलं आहे फ्रेंच फ्राय आणि हा हे थंडा पाय घेऊन ये थंडा.
चालू कर चालू कर चालू कर.
हा वर या साला
हे आवरा ना तू आवर आहे.
चिप्स गरम गरम आहेत.
अरे चिप्स नाही ते फ्रेंच फ्राय बोलतात, मी घरी बनवतोय.
हा फ्रेंच फ्राय बटाट्याचे असतात दिसा काय.
हा बटाट्याचे,
हां
त्याला कापायचे, थोडे उकडायचे, ते मीठ टाकायचं, आम्ही फ्राय करायचे जरा.
आणि आणि खायचं. अच्छा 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 अच्छा.
हा कोण चल.
तर आता आम्ही मॅकडॉनल्डमधनं मागवलं आहे, थंडा मागवला इकडे, इकडे फ्रेंच फ्राय हे मागवलं, हे दोघं जण समोर बसल्यात, इकडे इकडे बसलाय आणि इकडे मी बसलाय. आणि आता आम्ही खायला सुरुवात करतोय, तुम्ही बघू नका, तुला पाहिजे खायला या आणि गप्प बसा.
गप बसा.
त्याला भूक लागली असं वाटतं.
काय तुला काय पाहिजे?
अरे बर्गर दिला बड्या.
काय माझाच ते एक पण आहे तुम्हाला आवडायला. फर्स्ट टाइम आम्ही मॅकडॉनल्ड बसलो, ठीक होतं, पोट भरलं, पण पर किती झाले दो सातशे बहात्तर ना, पंच्याहत्तर सात बहात्तर सगळे झाले, म्हणजे दोन दोनशे आठ रुपये असं आम्हाला परत माणसा पडला. सोबत भाई फर्स्ट टाइम बसलास की कधी बसला सांग? फर्स्ट टाइम कसं वाटलं? ठीक आहे ना?
मस्त वाटला.
ठीक आहे ना? म्हणजे वडापावची टेस्ट नाही,
नेक्स्ट टाइम कल्पना घेऊन येतो.
खरं सांगायचं तर वडापावची टेस्ट नाही रे, वडापाव आपला फेवरेट. पण फर्स्ट टाइम आम्ही ट्राय केलं, बघूया मला कसं लागतं ते. ठीक होतं, छान होतं, पोट तर भरलं. पण दोनशे <coughs> वडापावची तुलना करायला गेलं एका वडापावमध्ये पोट भरून जातो, पण ह्याच्यामध्ये दोनशे आठ रुपये देऊन पोट नाही भरलं, एवढं भरलं पण तेवढ्या पुरतं. पण ठीक आहे, मी फर्स्ट टाइम मध्ये असं गेलो आणि आता मी व्हिडिओ काढायला काय नाही, पण लोक असं बघ बघत असतात ना, अलाउड असेल का नाही, पण आम्ही रिस्क नाही घेतली.
अलाउड नाही.
फक्त तुम्हाला शॉर्टकट शॉर्टकट लपून लपून दाखवले, बाकी काय नाही. व्हिडिओ बघितला, बघ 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 आमची बस. चला नेक्स्ट आता शॉपिंग करायला जातो, बघू काय शॉपिंग करायला भेटलं तर घेऊ तिथे कपडे बिपडे.
काय तुला घ्यायचं आहे ना?
मला घ्यायचं, तुम्हाला घ्यायचं नाही?
मला काय नाही घ्यायचं.
काहीच नाही.
तुझ्या तुला घ्यायचं ना टी शर्ट?
अरे मग माझ्यासाठी आलात, घेऊ घेऊ काहीतरी घेऊ, काहीतरी घेऊ ना,
पैशात घे.
हजार रुपये नंतर नंतर
घेऊ तर पुढे व्हिडिओ बघितला.
A few moments later.
Actually काल जी व्हिडिओ होती ती आपण तिथे स्टॉप केली, स्टॉप नाही केली ॲक्च्युली, म्हणजे आम्ही मॅकडॉनमध्ये खाल्लं आणि त्यानंतर आम्ही लोक बोललो की काही शॉपिंग करू. शॉपिंग करायला गेलो पण व्हिडिओ काढली नाही, खूप गर्दी असते शॉपिंगची, तरी नाही करायचं मन परत दिलं. आणि तिथे एक काय टी शर्ट घेतला फक्त आणि एक गॉगल घेतली, तर तुम्हाला दिसेल येणाऱ्या ब्लॉगमध्ये कधी ना कधी. त्यानंतर आम्ही दादरला गेलो. दादरला काय शॉपिंग नाही केली, काय नाही, तसंच गेलो, बघितलं काय आवडते का नाही आवडला, म्हणून थोडा घाई घाईत होतो, म्हणून ते ब्लॉग एंड करायचं विसरून गेला, म्हणून आता एंड करतोय. बस एवढा बोलत आमची बघ बघ तुम्हाला आवडली असेल आणि असेच तुम्हाला बघ बघ बीचा ब्लॉग आणखी पाहिजे असतील तर लाईक करा आणि कमेंट करून सांगा. आमचे म्हणजे असं कधी तुम्ही फिरायला गेलो तर ब्लॉग दाखवण्यासारखं काहीच नव्हतं तिथे, म्हणजे आम्ही गेलो तिथे <coughs> बांद्रा स्पोर्टला गेलो, तिथे तिथं काहीच म्हणजे बंद होतं, चारच्या नंतर ओपन होत होता आणि आम्ही लवकर गेलो, त्यामुळे काय फक्त शॉपिंग नाश्ता अशी बघ बघ तुम्हाला ऐकायला भेटली असेल. आवडली असेल लाईक करा, शेअर करा आणि एंड पण आम्ही विसरलो म्हणून व्हिडिओ स्पेशल बनवत आहेत. व्हिडिओ आवडली असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. नेक्स्ट व्हिडिओ लवकर भेटू. Tata, bye bye.